अहो झाडी आला आला रुखवत, आला आला रुखवत झाडीत न माडीत, आला आला रुखवत इनबाई झाडीत न माडीत तट्ट्याच्या गाडीत. तट्ट्याच्या गाडीला बघा झुंपली खिल्लारी बैल, खिल्लारी बैलाला मखमली झुली, मखमली झुली आणि रुखवत आला मांडवाच्या दारी. उघडून बघते, उघडून बघते तर काय काय परी, हळदीच्या आट्या, अन्नाच्या पट्ट्या, वारुडी खुरुडी सात खुरुडी, असा सनवा नक्षीदार पापुड हार प्रकारी, मोजून घ्या खडाखडी दोन्ही येण्या बराबरी. पिकली केळे रामदेटासह, पिकली केळे रामदेटासह सोयरा केला धनसंपत्तीच्या बळी. अहो मुठभर होत्या करडी, अहो मुठभर होत्या करडी, त्याच्या केल्या आरडी, त्याला ठेवले शिक्याव शिक तुटलं मोगं फुटलं, आत्याबाईचं मनानं धुणं वैंसचं बाळतपण वगोळ गेला परसदारी. परसदारीचं महालगीन, महालग्नाला लागतो लय मोठा पैका आणि मी रुखवत घेते शांतचित्ताने ऐका.